त्रेपन्नव्या धुळे तालुका तथा महानगर विज्ञान गणित प्रदर्शनाचा पारितोषिक वितरणाने समारोप. शिक्षण विभाग, पंचायत समिती धुळे, धुळे शहर व तालुका मुख्याध्यापक संघ, विज्ञान व गणित अध्यापक संघ धुळे महानगर व धुळे तालुका तथा आदर्श शिक्षण प्रसारक मंडळाचे बापूसाहेब डी डी विस्पुते माध्यमिक विद्यालय, नकाने रोड येथे गेल्या दोन दिवसांपासून सुरू असलेल्या त्रेपन्नव्या धुळे महानगर व धुळे तालुका विज्ञान गणित प्रदर्शनाचा समारोप आदर्श शिक्षण प्रसारक मंडळ सचिव माननीय स्मिताताई महेंद्र विस्पुते यांच्या अध्यक्षतेखाली नाशिक विभागीय शिक्षण मंडळ नाशिकचे अध्यक्ष डॉक्टर सुभाष बोरसे, जिल्हा शिक्षण प्रशिक्षण संस्था डाएट प्राचार्य श्रीमती डॉक्टर जे टी पाटील तथा ज्येष्ठ अधिव्याख्याता माननीय डॉक्टर जयप्रकाश एस पाटील यांच्या शुभ हस्ते विजेत्यांना पारितोषिक, स्मृतिचिन्ह, प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात आले. बक्षीस वितरण या ठिकाणी पार पडले. तर प्रसंगी धुळे जिल्ह्याचे कर्तव्यदक्ष शिक्षणाधिकारी माध्यमिक डॉक्टर मनीष पवार, शिक्षणाधिकारी प्राथमिक शिक्षणाधिकारी चंद्रकांत पाटील, गट शिक्षणाधिकारी पंचायत समिती धुळे व्ही बी गुगे, धुळे जिल्हा मुख्याध्यापक संघाचे अध्यक्ष आर व्ही पाटील, जिल्हा विज्ञान संघाचे संस्थापक अध्यक्ष तथा कार्याध्यक्ष टी डी एफचे नाशिक विभागीय अध्यक्ष प्राचार्य श्री संजय पवार, विज्ञान निरीक्षक तथा उपशिक्षणाधिकारी ए सी बागुल, श्री प्रमोद एस पाटील, सौ प्रतिभा ठाकूर, शिक्षण विस्तार अधिकारी तथा प्रदर्शन सचिव सतीलाल ए कोडी, श्रीमती भारती भामरे आदी सर्व मान्यवरांच्या उपस्थितीत या ठिकाणी कार्यक्रम पार पडला. तर या विज्ञान प्रदर्शनातून धुळे तालुका ग्रामीण, धुळे महानगरमधून प्रथम तीन क्रमांक प्राप्त उपकरणे तथा दिव्यांग गटातील प्रथम क्रमांक प्राप्त उपकरणाला जिल्हास्तरीय प्रदर्शनात प्रवेश मिळेल आणि धुळे ग्रामीणमधून उत्तेजनार्थ एम के शिंदे विद्यालय कुसुंबाची कुमारी गायत्री दिनेश पाटील, एफ एम खंडेलवाल हायस्कूल शिरूर सिद्धांत सुधाकर देवरे, तृतीय क्रमांक मुक्तांगण इंग्लिश मीडियम बोरकुंडचा प्रतीक संजय मराठे, द्वितीय क्रमांक बापूसाहेब डी डी विस्पुते माध्यमिक विद्यालय सुशील अर्जुन न्याहाळदे, प्रथम क्रमांक आर एस सी कनिष्ठ महाविद्यालय मेहरगाव ललित दीपक भामरे यांना या ठिकाणी बक्षीस वितरण करण्यात आले. तर धुळे महानगरमधून इयत्ता नववी ते बारावी गटातून उत्तेजनार्थ एकविरादेवी माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयाचे लोकेश सुनील पाटील, श्रीमती पानाबाई शंकर माडी कन्या विद्यालयाचा पवन रवींद्र परदेशी, तृतीय क्रमांक जिजामाता कन्या विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय धुळेचे कुमारी हेमांगी नितीन पाटील, द्वितीय क्रमांक श्री मयूर शैक्षणिक नानासाहेब झेड बी पाटील हायस्कूल नैतिक भूषण देसले, प्रथम क्रमांक जयहिंद हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालयाचं मोक्षित संजय बेहरे, इयत्ता सहावी ते आठवी गटातील उत्तेजनात महाजन हायस्कूलचा नील आढावे, केम्ब्रिज इंटरनॅशनल स्कूल धुळेचे श्वेता चेंद्र भांबरे, तृतीय क्रमांक एल एम सरदार उर्दू हायस्कूलचा मोहम्मद मुनीद अब्दुल अन्सारी, राजे छत्रपती हायस्कूलचा तीर्थराज युवराज पवार, प्रथम क्रमांक पिंपळादेवी हायस्कूल मोहाडी उपनगरचा घनश्याम महेंद्र पाटील, दिव्यांग गटातून ग्रामीण द्वितीय क्रमांक इंदिरा गांधी कन्या विद्यालय नवलनगरची वैष्णवी संतोष कदम, प्रथम क्रमांक एस एस शेंडगे परिवार आर्वी धनश्री गोरख सोनवणे, धुळे शहरातील तृतीय क्रमांक जिजामाता कन्या विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय धुळेचे कुमारी श्रावगी शांताराम बेहरे आदींनी या ठिकाणी पारितोषिक मिळवले. तर श्री सी टी पाटील यांना प्रथम क्रमांकाचं बक्षीस या ठिकाणी वितरण करण्यात आले. तर मोठ्या संख्येने या ठिकाणी विद्यार्थ्यांनी या विज्ञान प्रदर्शनामध्ये सहभाग नोंदविला होता. तर या कार्यक्रमासाठी आदर्श शिक्षण प्रसारक मंडळचे बापूसाहेब डी डी विस्पुते माध्यमिक विद्यालयाचे येथील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी या कार्यक्रमासाठी अथक परिश्रम घेतला. तर प्रसंगी या ठिकाणी विद्यार्थी, शिक्षक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
शाळा स्तरावर आपण एक प्रदर्शन भरवतो विज्ञानाच्या संदर्भात आणि या विज्ञानाच्या प्रदर्शनानंतर शाळेमध्ये जे पहिल्या क्रमांकाने आलेले असतात त्या विद्यार्थ्यांचं पुन्हा आपण तालुका स्तरावर प्रदर्शन घेत असतो. राज्य विज्ञान शिक्षण संस्था जे रविनगर नागपूर यांच्या मार्फत हे त्रेपन्नावे तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आलेले आहे. या प्रदर्शनामध्ये प्रत्येक विद्यार्थ्याला एक विज्ञानाची गोडी निर्माण व्हावी आणि या विज्ञानाच्या गोडीमधून कालच आपले माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी महोदय यांनी आपल्या या विज्ञान प्रदर्शनासाठी उद्घाटनाला हजेरी लावली. त्यांच्या उद्घाटनाच्या भाषणामध्ये त्यांनी सांगितलं की विज्ञान हे एक असं आहे की अंधश्रद्धेला दूर करणारं पाहिजे. प्रत्येक गोष्टीमागे काहीतरी सायन्स असतं. आपण मागचा काळ जर बघितला तर विज्ञानांना विज्ञानाची ज्यांना माहिती नाही अशा आपल्या ज्या अशिक्षित लोकांना आजही काहीतरी वेगवेगळ्या मार्गांना लावून त्यामध्ये खरं तर सायन्स असतं, त्या सायन्सचा उलगडा त्यांना केला जात नाही, त्यामुळे वेगवेगळे परिणाम त्यांना भोगावे लागतात. म्हणून आज आपण जर या ठिकाणी पाहिलं तर धुळे ग्रामीणमधून यामध्ये जे गट असतात ते गट विद्यार्थ्यांसाठी सहा ते आठचा एक गट असतो, नववी ते बारावीचा एक गट असतो आणि प्रयोगशाळा परिचर सहाय्यक यांचा एक गट असतो आणि शिक्षकांचा एक गट असतो, त्याचप्रमाणे दिव्यांग विद्यार्थ्यांचा गट असतो.
मला खरोखर अभिमान वाटेल की गेल्या वर्षी आपण बोरवीरला तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शन घेतलं होतं. त्या विज्ञान प्रदर्शनामध्ये साधारणपणे दोनशे शेहेचाळीस उपकरणं त्या प्रदर्शनामध्ये होती. आता या प्रदर्शनामध्ये दोनशे एकोणसत्तर उपकरणं हे आपल्या धुळे तालुका आणि शहरमधून आले. मला वाटतं आपल्या सर्व आतापर्यंतच्या विज्ञान प्रदर्शनाच्या तालुक्याचा विक्रम या प्रदर्शनामध्ये आपण मोडलेला आहे. तर एवढा चांगला प्रतिसाद सर्व शाळा स्तरावरून विद्यार्थ्यांकडनं, मुख्याध्यापकांकडनं, विज्ञान शिक्षकांकडनं आम्हाला मिळत असतो. यापूर्वी सर्व तयारी करण्यासाठी सी टी पाटील सर विज्ञान संघाचे कार्याध्यक्ष, त्यानंतर भागवत पाटील सर, हर्षल सर वगैरे ही सगळी टीम म्हणजे सगळ्यांचं तेवढं त्याच्यामध्ये योगदान आहे आणि एक चांगली युनिटी या विज्ञान संघाची आहे आणि त्यांच्या माध्यमातून आणि मुख्याध्यापक संघ माध्यम आणि आमच्या सर्व पंचायत समिती आणि शाळेच्या वतीने हे खूप चांगलं नियोजन आपण या ठिकाणी केलं. तुम्ही सगळ्यांनी एक चांगला प्रतिसाद यामध्ये नोंदवला. एवढंच नाही तर आपल्याला कला अध्यापक संघ जे आहे आपल्या धुळे तालुका शहराचा, त्यांचा सुद्धा चांगला एक प्रतिसाद मिळाला. क्रीडा शिक्षकांच्या ज्या संघटना आहे, क्रीडा शिक्षकांच्या संघटनांचा सुद्धा, कारण या वर्षापासून आपण सर्व संघटनांच्या माध्यमातून एकत्रितपणे शिक्षकांच्या जेवढ्या जेवढ्या संघटना आहेत, जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शिक्षकांच्या संघटना असतील आणि विशेष म्हणजे गेल्या दो गेल्या वर्षापासून जिल्हा परिषदेच्या शाळांचा सहभाग सुद्धा खूप मोठ्या प्रमाणावर वाढलेला आहे. कारण जिल्हा परिषदेच्या विद्यार्थ्यांना ही संधी मिळावी आणि विज्ञान शिक्षकांच्या माध्यमातून त्यांना सुद्धा विद्यार्थ्यांना एक चांगली संधी मिळावी यासाठी आमचा सगळ्यांचा एक खूप चांगला प्रयत्न आहे. सर्व विज्ञान शिक्षकांनी खूप मेहनतीने विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करून हे साहित्य मिळवून दिलेलं आहे. आम्ही या सर्व प्रदर्शनाचं चित्रीकरण केलेलं आहे आणि लवकरच युट्यूबच्या माध्यमातून सर्वांना ते पाहायला मिळणार आहे प्रदर्शन. आणि आजच्या समारोपा प्रसंगी आमच्या परीक्षकांनी खूप चांगल्या पद्धतीने परीक्षण केलेलं आहे. कोणत्याही विद्यार्थ्यांवर अन्याय होणार नाही. आपले मूल्यमापनाचे जे निकष आहे त्या मूल्यमापनाच्या निकषानुसार त्यांनी पारदर्शकपणे मूल्यमापन करण्याचा पुरेपूर प्रयत्न केलेला आहे. त्या दृष्टीने ते आता आपला पुढचा निकाल घोषित करतील. कारण मी सुद्धा सर्व साहित्य, सर्व उपकरणं पाहिले, परंतु कोणत्या शाळेचं कोणतं आहे मी त्यांना एका शब्दाने सुद्धा कोणालाही सांगितलं नाही की कोणत्या शाळेचं काय आहे. जे खरोखर ज्यांनी मेहनत घेतलेली आहे, स्वतः तयार केलेला आहे, या सगळ्या गोष्टींचा विचार करून त्या उपकरणाला क्रमांक द्यावा आणि त्यांनी काम त्या पद्धतीने केलेलं आहे. तुम्ही सगळ्यांनी खूप चांगल्या पद्धतीने सहभाग घेतला. सर्व आमची प्रशासकीय यंत्रणा असेल, विद्यार्थी असतील, शिक्षक असतील, विज्ञान शिक्षक असतील, सर्व संघटनांचे पदाधिकारी असतील, त्या सर्वांचे मी पंचायत समिती शिक्षण विभागाच्या वतीने आभार व्यक्त करतो आणि माझं प्रास्ताविक.
यांचे नावं घेत नाही. आणि त्याचबरोबर इथे सर्व उपस्थित सर्व शिक्षक, प्राध्यापक, प्राचार्य, केंद्रप्रमुख आणि अधिकारी सगळ्यांना मनापासून वंदन करते.
आणि त्याचबरोबर सर्व भविष्यातले वैज्ञानिक, बालवैज्ञानिक मुलं आणि मुलींनो, आजच्या ह्या कार्यक्रम हा जो आहे विज्ञान प्रदर्शन, या निमित्ताने आपण सर्वजण एकत्र आलो आणि एक नवी दिशा मुलांसाठी दिली. कारण शिक्षक आणि प्राध्यापक आणि शाळेची भूमिका पार पाडणारे प्राचार्य यांच्या भूमिका खूप महत्त्वाच्या असतात पुढची पिढी घडवण्यासाठी. आणि आपल्या भारतीय संस्कृतीला अगदी उत्तम आणि सांस्कृतिक वारसा लाभलेला आहे. जगात आपल्या भारताचं नाव उज्ज्वल करण्यासाठी सर्वात जर प्रमुख भूमिका आजमावत असतील तर शिक्षक आहेत. कारण मीही एक शिक्षक शिक्षिकेचीच मुलगी आहे. माझे आई वडील प्रायमरी सेकंडरी स्कूलला शिक्षकच होते. तर मी हे सगळं जवळून बघितलं आहे की एक शिक्षक विद्यार्थी घडवण्यासाठी किती आत्मीयतेने प्रयत्न करत असतो. त्याच्या परिवारापेक्षा तो ह्या विद्यार्थ्यांसाठी जास्त वेळ देत असतो आणि ते पावती जेव्हा त्याचे विद्यार्थी उज्ज्वल भविष्य स्थापन करून एक उच्चतम पदस्थ व्यक्ती होतात, समाजात नाव कमवतात, त्यावेळेस त्या शिक्षकाला मिळत असते. आणि तो रोल सर्व हे माझे शिक्षक बंधू आणि भगिनी हे निभावत आहेत. आमच्या संस्थेने जरी हे जागा उपलब्ध करून दिली, हे थोडंफार आयोजन केलं, पण त्यात सगळ्यात जास्त वाटा जो असेल तर उदय साहेबांचा आणि त्यांच्या सर्व टीमचा आणि त्याचबरोबर परीक्षकांचा. कारण परीक्षकांना हे काम खूप कठीण होतं. कारण मी स्वतः सगळे विद्यार्थ्यांचे सगळं विज्ञान प्रदर्शनातले सगळं त्यांनी बनवलेलं सगळं बघितलं आणि ते बारकावे जेव्हा जाणून घेतले तर हे काम सोपं नाही. तर हे काम करण्यासाठी तुमची सगळ्यांची मेहनत होती. आम्हाला तर आता थोड्या कालावधीपूर्वीच माहिती पडलं, पण याचं नियोजन कसं करावं लागतं हे मी संस्थेची सेक्रेटरी असताना मलाही माहिती आहे की ती बारीक बारीक गोष्टी बघाव्या लागतात. इथे आलेला प्रत्येक व्यक्तीचं समाधान झालं पाहिजे आणि त्याला इथून काहीतरी एक ज्ञानाची शिदोरी मिळाली पाहिजे, यासाठी ह्या सर्व मान्यवर मान्यवरांनी खूप प्रयत्न केले. आणि आमचे माझे मोठे बंधू श्री पी पाटील सर यांच्या मार्गदर्शनाखाली आमच्या सगळ्या आदर्श परिवाराची या सर्व टीमने उत्तम काम केलं. त्या कामाची पोचपावती सगळ्यांच्या भाषणातून तुम्हाला समजलीच असेल. आणि हे सगळं करताना आमचाही सपोर्ट होता आणि त्या पद्धतीने हे सर्व सुंदर असं नियोजन झालं. आणि हे सगळं करत असताना तुमच्या शिक्षकांनी तुमच्यामधला जे उच्च काही गुण असतील ते हेरून तुम्हाला ह्या विद्यार्थ्यांना इथपर्यंत आणलं. कारण एक छोटंसं उदाहरण देते तुम्हाला. एम एस धोनी पिक्चर तुम्ही सर्वांनी बघितला असेल. त्या चित्रपटामध्ये ज्या
खाली बसा विद्यार्थ्यांनी.
ज्यावेळेस एम एस धोनी ग्राउंडवर लहानपणाचा त्याचा तुम्ही बघितला असेल सीन, तर त्यावेळेस तो ग्राउंडवर खेळत होता, तर त्यावेळेस त्याच्या शिक्षकांनी त्याला हेरलं आणि की हा मुलगा उत्तम पद्धतीने खेळू शकेल. तर तो फुटबॉल खेळायचा, त्याच्या मित्राकडून त्याला निरोप पाठवला की क्रिकेट खेळशील का, तर त्याचं एकच वाक्य होतं, इतने छोटे से बॉल से कोण खेलेगा. पण त्याच वेळेस त्याच्या शिक्षकांनी हे हेरलं आणि आज आपल्याला एक जागतिक कीर्तीचा एक उत्तम खेळाडू आपल्याला जगामध्ये त्याच्यामुळे नाव मिळालं, आपल्याला बऱ्याच गोष्टी त्याच्यामुळे अवॉर्ड्स मिळाले. आणि हे सगळं कोण कोणी केलं तर या शिक्षकांनी केलं. तर तुमच्या सगळ्या शिक्षकांचं मनापासून कौतुक आणि तुमच्या ह्या सगळ्या प्रगतीसाठी तुम्ही तुमच्या शिक्षकांच्या कायमस्वरूपी ऋणात राहावं आणि त्यांचे आभार मानावे, कारण आई वडिलांनी ज्ञान दिलं, परंतु शिक्षकांनी तुम्हाला पुढचं सगळं भविष्य आणि पुढ-, पुढच्या सगळ्या स्टेप्स सांगितल्या, शिकवल्या. आणि आजच्या ह्या विज्ञान प्रदर्शनाच्या याच्यातूनच तुम्हाला खूप काही गोष्टी शिकायला मिळाल्या. आणि दोन दिवस मी ऑब्झर्व केलं बऱ्याच मुलांचं की ते मोबाईल पासून दूर होते आणि प्रॅक्टिकली ते सगळ्यांना डेमो देत होते की आम्ही हे मॉडेल कसं बनवलं. तर हे काम करण्यासाठी सर्व शिक्षकांनी जी प्रेरणा दिली त्यांचं मनापासून अभिनंदन आणि कौतुक. आणि आपण सर्व या ज्ञान मंदिरात आलात तर तुमचे सगळ्यांचे आभार आणि तुमच्या सगळ्यांच्या ऋणात राहते. धन्यवाद.